28 डिसेंबर 2025 रोज रविवारला सकाळी जिल्हा परिषद सभागृह, जिल्हा परिषद चौक, भंडारा, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदियाच्या वतीनं भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाजाच्या अनुसूचित जातीचे आरक्षण पूर्ववत करण्याबाबत महाचर्चा व महासंवाद कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला अगदी 2 मिनिटांमध्ये आम्ही सुरुवात करीत आहोत. या महासंवाद कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री सनतजी वाढई साहेब, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ, महाराष्ट्र प्रदेश यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मधुकरजी बावनुके सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, भंडारा यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहणार आहेत माननीय श्री डॉक्टर योगेशजी दुधपचारे साहेब, सदस्य तथा या आरक्षणाचे मूळ संशोधक तथा आमचे मार्गदर्शक यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर दिशाताई गेडाम, सदस्य यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला भंडारा जिल्ह्यातील सातही तालुक्यातील अखिल ढिवर समाज विकास समितीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आपल्या समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे मान्यवर मंडळी यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्या सर्वांचं मी या ठिकाणी अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदियाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे गोंदिया जिल्ह्यातील आटई तालुक्यातील अखिल ढिवर समाज विकास समितीचे पदाधिकारी, एकलव्य समाज संघटनेचे वेगवेगळे पदाधिकारी, त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम करत असणारे संपूर्ण समाज बांधव यांचं सुद्धा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विशेष हार्दिक स्वागत करीत आहे व या कार्यक्रमाला लवकरात लवकर सुरुवात करण्यात येत आहे. अखिल ढिवर समाज विकास समिती 22 जून 2021ला स्थापन झाली. तेव्हापासून भंडारा व गोंदिया जिल्ह्यातील ढिवर समाजाच्या अनुसूचित जातीचे आरक्षण पूर्ववत करण्याबाबत ही जी मागणी आहे, ही मागणी सातत्याने शासनापुढे लावून धरत आहेत.
हां, बोल राकेश. कोर्टाजवळच आहे का आपला?
हो.
हो हो हो,
बाजूला आहे कोर्ट. एक बिल्डिंग.
ठीक आहे, ठीक आहे, या. सुरू करायचं मग? बोलव का पाहुण्यांना?
हाँ हाँ, बिल्कुल.
आजच्या या महाचर्चा महासंवाद कार्यक्रम प्रसंगी उपस्थित या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री सनतजी वाढई साहेब, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ, महाराष्ट्र प्रदेश यांना मी आमंत्रित करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पार पाडण्यासाठी मंचावर यावं. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मधुकरजी बावनुके सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, भंडारा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला विशेष अतिथी माननीय प्राध्यापक डॉक्टर दिशाताई गेडाम, सदस्य यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे सन्माननीय मनोजजी केवट सर, अध्यक्ष, अखिल ढिवर समाज विकास समिती, भंडारा गोंदिया यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. सन्माननीय केवट सर, मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री सनतजी वाढई साहेब, त्याचप्रमाणे अध्यक्ष माननीय श्री मधुकरजी बावनुके सर, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे विशेष अतिथी माननीय डॉक्टर दिशाताई गेडाम, सदस्य, अखिल ढिवर समाज विकास समिती, भंडारा गोंदिया, त्याचप्रमाणे सन्माननीय श्री मनोजजी केवट, अध्यक्ष, अखिल ढिवर समाज विकास समिती या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन व प्रतिमेच्या स्वरूपात घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे आपल्या समाजाचे आराध्य दैवत महर्षी ज्योतिरामजी बर्वे यांच्या प्रतिमेचं पूजन करून आजचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी सुरू करावा अशी आपणास नम्र विनंती करण्यात येत आहे. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला रीतसर सुरुवात करावी.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतिसूर्य महात्मा फुले, त्याचप्रमाणे घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आपल्या समाजाचे आराध्य दैवत महर्षी जतीरामजी बर्वे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. सन्माननीय प्रकाशभाऊ पचारे यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व समितीचे पदाधिकारी यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा मंचावर स्थानापन्न व्हावं. सन्माननीय सुरेशभाऊ खंगार यांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा प्रतिमेचं पूजन करावं. प्राध्यापक डॉक्टर दिशाताई गेडाम सदस्य यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा मंचावर यावं. हात आणि साथ, हात आणि साथ योग्य वेळी द्या, वेळ निघून गेली तर या दोघांनाही काही किंमत नसते. आणि म्हणूनच आपली जे आरक्षणाची चळवळ आहे ही दोन्ही जिल्ह्यातील समाज बांधवांच्या घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी ही समिती रात्रंदिवस कष्ट करत आहे, मेहनत घेत आहे आणि समाजाला एक योग्य प्रकारे अशी दिशा देत आहे.
त्यांना साथ देण्याची ही गरज आहे आणि म्हणून वेळोवेळी वर्षातून वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला उद्बोधन करणं, मार्गदर्शन करणं आणि या आरक्षणाची अद्ययावत स्थिती समाजापुढे मांडणं हे समितीचं कर्तव्य आहे. म्हणून समिती वारंवार अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन करत असते. तशाच पद्धतीचा हा एक कार्यक्रम, एक सुवर्ण क्षण या निमित्तानं आजच्या दिवशी हा घडवून आणण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला दोन्ही जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातून समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. त्या सर्वांचं समितीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, क्रांतिज्योती महात्मा फुले की, क्रांती सूर्य महात्मा फुले की, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले की, छत्रपती शाहू महाराज की, स्वर्गीय जतीराम बर्वे की. सर्व पाहुण्यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. प्रकाश भाऊ पचारे, आपणास सुद्धा विनंती आहे. सन्माननीय सुरेश भाऊ खंडार, आपणास सुद्धा विनंती आहे की आपण मंचावर स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री वाढई साहेब, त्याचप्रमाणे अध्यक्ष माननीय श्री मधुकरजी बावनउके सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भंडारा, अध्यक्ष सन्माननीय मनोजजी केवट सर. यानंतर जे भारतीय संविधान आहे, या भारतीय संविधानाचा मूळ गाभा, मूळ आत्मा उद्देशिका आहे आणि त्या उद्देशिकेमध्येच संपूर्ण त्या राज्यघटनेचं सार लपलेलं आहे. शासनानं शासन निर्णय काढून प्रत्येक शाळेशाळेमध्ये या उद्देशिकेचं, संविधानाचं वाचन केलं जाते. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा या संविधानाचं म्हणजेच उद्देशिकेचं वाचन करून या ठिकाणी होणार आहे. सर्वप्रथम सन्माननीय मनोज मेश्राम सर गोंदिया यांना मी विनंती करतो की त्यांनी उद्देशिकेचं वाचन करावं आणि सर्वांना आग्रहाची विनंती करतो की त्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं.
बॅचेसवाला विषय घेता का कोणी?
धन्यवाद सर.
बॅचेस.
सर्वांनी खाली बसावं. सन्माननीय पाहुण्यांना या ठिकाणी बॅचेस लावण्यात येत आहेत. नाही, सरांचा ऑर्डर आहे. पहिल्यांदा बॅचेस घेऊन घेऊ, त्यानंतर आपण उद्देशिकेचं वाचन करू. सन्माननीय शेंडे सर आणि मानकर सर यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या मान्यवरांना बॅचेस लावून सन्मानित करावं.
शेंडे सर, एक मिनिट हात लावा. मनोज, एक मिनिट. मनोज तो मनोज. हां, दोन्ही हात.
सर्व मान्यवरांना या ठिकाणी बॅचेस लावण्यात आलेले आहेत. यानंतर उद्देशिकेचं वाचन होणार आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं.
शेंडे सर.
सन्माननीय मनोज मेश्राम सर गोंदिया यांना मी विनंती करतो की त्यांनी उद्देशिकेचे वाचन करावं.
धन्यवाद सर. तर संविधान खूप महत्वाचे आहे ना, त्यांच्याबद्दल दोन ओळी म्हणू इच्छितो की कभी फुर्सत मिली तो पढ़ो मुझे, कभी फुर्सत मिली तो पढ़ो मुझे, मैं तुम्हारे समस्याओं का निदान हूँ, हाँ मैं भारत का संविधान हूँ, हाँ मैं भारत का संविधान हूँ. तर सर्व मान्यवरांना आणि जे प्रमुख पाहुणे आले सर्वांना विनंती करतो की त्यांनी जागेवर आपले उभं राहावं सावधानमध्ये आणि माझ्या मागोमाग सर्वांनी जे उद्देशिका आहे त्याचे वाचन करावं असं मी आग्रहाची विनंती करतो. तसेच सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी अशी पोझिशन घ्यायची, हात समोर घेऊन आणि माझ्या मागोमाग सर्वांना म्हणायचे आहे, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता,
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही
निश्चितपणे प्राप्त करून देण्याच्या आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. भारतीय संविधानाच्या विजय असो, विजय असो, विजय असो. भारतीय संविधानाच्या. Thank you Kolhe sir.
धन्यवाद मेश्राम सर. ज्या संविधानामुळे आपल्याला हक्क, अधिकार, कर्तव्य याची जाणीव झाली आणि या भारतीय समाजामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांची नांदी फुलू लागली, असं हे आपल्या भारतीय स्वातंत्र्याचा आत्मा असणारी संविधान या ठिकाणी उद्देशिकेचं वाचन करण्यात आलेलं आहे. यानंतर आपल्या समाजाला, आपल्या समाजाला नव्हे तर विमुक्त जाती भटक्या जमातीमधील सर्वांना एकत्रित करून त्यांना हक्क न्याय मिळवून देण्यासाठी आपलं आयुष्य झिजवलं आणि शासन स्तरावर केंद्र शासन असो, राज्य शासन असो, वेगवेगळ्या समित्यांवर ज्यांनी काम केलं, ज्यांनी आपल्या समाजाला एकजुटीनं बांधण्याचा प्रयत्न केला आणि तुमचे जे हक्क आहेत ते मिळवून देण्याचा आपल्या परीनं कसोशीनं प्रयत्न केला, अशा आपल्या समाजाचे मूळ आधारस्तंभ स्वर्गीय माननीय दीनानाथजी वाघमारे साहेब यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांना आपण या ठिकाणी अखिल ढिवर समाज विकास समिती, त्याचप्रमाणे आपले अखिल ढिवर समाज विकास समितीचे साकोलीचे जे कार्यकर्ते होते सन्माननीय स्वर्गीय रामदासजी कामटे सर यांचं सुद्धा मागील काही दिवसात निधन झालं. या दोन विभूतींना या ठिकाणी आम्ही समितीच्या वतीनं या कार्यक्रमाच्या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करत आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर उभं राहावं.
एक साथ सावधान होंगे, सावधान. एक साथ मौन शुरू करेंगे, शुरू कर एक. ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती.
दो. जय शेते. सर्वांनी बसावं. यानंतर मंचावर उपस्थित या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून लाभलेल्या माननीय प्राध्यापिका डॉक्टर दिशाताई गेडाम, सदस्य, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. सन्माननीय उषा दिगोरे मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी दिशाताईंना बॅचेस लावाव्या. आलं का? या. मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री सनतजी वाढई साहेब, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ, महाराष्ट्र प्रदेश यांचे स्वागत आपल्या समितीचे कोषाध्यक्ष सन्माननीय मानकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री मधुकरजी बावनुके सर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, भंडारा यांचे स्वागत समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय अशोकजी शेंडे सर, साकोली हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या विशेष अतिथी माननीय प्राध्यापिका डॉक्टर दिशाताई गेडाम, सदस्य, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत माननीय उषा दिगोरे मॅडम लाखांदूर या पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय श्री मनोजजी केवट, अध्यक्ष, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत सन्माननीय यशवंतजी शेंडे सर, अर्जुनी मोर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय सुरेश भाऊ खंगार सर, सदस्य, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांचे स्वागत सन्माननीय किशोरभाऊ शेंडे सर हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले सन्माननीय प्रकाशभाऊ पचारे सर पवनी यांचे स्वागत सन्माननीय बाळकृष्ण कुंबले हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाचं आयोजन ज्या प्रमुख हेतूसाठी, उद्देशासाठी केलेला आहे, त्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय आहे ते कथन करण्यासाठी या ठिकाणी मी आमंत्रित करतो सन्माननीय मानकर सर, कोषाध्यक्ष, अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांनी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.